केंदूर पाबळच्या नवनिर्वाचित सदस्यांचे पाबळमध्ये जल्लोषात स्वागत, विकासाचे आवाहन पेलावे लागणार. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन केंदूर-पाबळ जिल्हा परिषद गणातून विजयी झालेले प्रफुल्ल शिवले आणि वंदनाकाकी पवार यांचे पाबळकरांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. विजयाच्या या सोहळ्यात गुलालाची भंडाऱ्यांची उधळण आणि फटाक्यांची प्रचंड आतषबाजी करत ग्रामस्थांनी नवनिर्वाचित सदस्यांचा हार तुरे घालून सत्कार केला. हे दोन्ही उमेदवार मतदारसंघात नवी कोरी पाटी मानले जातात. अजितदादांच्या एक्झिटनंतर मतदारांनी या उमेदवारांवर दाखवलेला विश्वास निकालातून स्पष्ट झाला आहे. प्रचंड मताधिक्यानं निवडून दिल्याबद्दल दोघांनीही मतदारांचे आभार मानले. मात्र विजयाच्या आनंदानंतर आता खरा कस लागणार आहे तो विकासाचा. हा भाग दुष्काळग्रस्त असल्यानं प्रामुख्यानं शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देणं ही त्यांच्या पुढील प्रमुख आव्हानं आहेत. जनतेच्या या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केल्यास मतदार त्यांना नक्कीच साथ देतील. Times of Maharashtra न्यूजसाठी पाबळ पुणे ग्रामीण प्रतिनिधी बाबा इनामदार यांचा रिपोर्ट.